नमस्कार. हवामान खात्याचा अंदाज होता की वेल्समध्ये, वेल्समध्येच काय अहो युकेमध्ये बर्फ पडणार आहे आणि त्यांचा हा अंदाज अचूक ठरला. सकाळी पावसाने सुरुवात झाली, पण ऑफिसला जाताना बसमधून मी उतरल्यावर मला हे छान सरप्राईज मिळालं. मी ज्या टाउनमध्ये राहते, Aberystwyth, जे वेल्समध्ये आहे, ते अतिशय समुद्राला लागून आहे, त्यामुळे इथे फारसा बर्फ पडत नाही. म्हणून जरी थोडा जरी बर्फ पडला तरी इकडच्या रहिवाशांसाठी ती म्हणजे पर्वणीच. सकाळी ऑफिसला जायच्या वेळेला जर पाऊस पडला तर मला आवडत नाही, कारण कसं होतं की मी नेमकं घराबाहेर पाऊल टाकते आणि पावसाची सुरुवात होते. पण बर्फ पडतोय म्हटल्याबरोबर माझा मूडच बदलला. तसं म्हटलं तर हा माझा तिसरा अनुभव आहे बर्फवृष्टीचा. पहिला अनुभव म्हणजे मला आठवतंय, मी युनिव्हर्सिटीमध्ये होते युकेमध्ये, आणि तेव्हा रात्री बसून मी असाइनमेंट कंप्लीट करत होते आणि मग मी खिडकी बाहेर पाहिलं आणि तेव्हा बर्फ पडायला सुरुवात झालेली. आणि तेव्हा मला आठवतंय आम्ही घरातील सगळी मुलं बाहेर गेलो आणि त्या बर्फात आम्ही धम्माल केली. माझ्याकडे त्याचे सुद्धा फोटोज आणि व्हिडिओज आहेत, ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करीन. ही ना माझी नेहमीची ऑफिसला जाण्याची वाट, नेहमीचीच वाट आहे, पण मला ती शरद ऋतूत वेगळीच भासते. आणि आज बर्फही पडतोय, त्यामुळे सोने पे सुहागा. स्कॉटलंडमध्ये किंवा इंग्लंडच्या काही भागात जास्त बर्फवृष्टी होणार होती, तर तिकडच्या लोकांना मला असं वाटतं की ते स्नोमॅन वगैरे बनवण्याची किंवा बर्फाचे गोळे एकमेकांना फेकून मारण्याची संधी तिकडच्या लोकांना मिळेल. बर्फवृष्टी पाहणं ही माझ्यासाठी नेहमीच एक जादुई, एक मॅजिकल गोष्ट वाटते. म्हणजे तुम्ही असं बघा ना, पाण्याचे हे छोटे छोटे थेंब आकाशातून खाली पडतात आणि पांढऱ्या शुभ्र कापसासारखे दिसतात. आणि कापूस नाही हा, पकडायला जर गेलं ना तर हात अगदी गारठून जातो. बर्फाच्या या एक एक कणाला, गुठळीला स्नोफ्लेक असं म्हणतात. आणि ही एक एक गुठळी, हा जो एक एक स्नोफ्लेक आहे तो वेगळा असतो. म्हणजे आपले फिंगरप्रिंट्स म्हणजे हाताचे ठसे कसे आपले वेगवेगळे असतात, त्याचप्रमाणे हे स्नोफ्लेक सहा बाजूनी बनतात आणि त्यांचं डिझाईन कधीच सारखं नसतं. यातून एकच गोष्ट सतत माझ्या लक्षात येते की सृष्टीची रचना किती सुंदर पद्धतीने केलेली आहे. तुम्हाला खरं सांगते, मला ना ऑफिसला जायचा अजिबातच मूड नव्हता, पण तरी मी चालत चालत आपली ऑफिसमध्ये पोहोचले. मी जिथे बसते त्याच्यासमोर एक खिडकी आहे आणि त्या खिडकीतून हे छान सुंदर असं झाड दिसतं. आणि ही बर्फवृष्टी आणि हे झाड म्हणजे मला क्रिसमसच्या एखाद्या ग्रीटिंग कार्डवर असलेलं ते सीन आठवलं.
ग्लव्ज घालून सुद्धा माझे हात गारठले, ते काही लाल व्हायचे काही कमी झाले नाही. पण तरीही मी ऑफिसमधून काही बर्फाची मजा घ्यायची काही थांबवली नाही. ऑफिसमधल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या खिडकीजवळ उभं राहून मी हे बर्फाचे सुंदर चित्र माझ्या कॅमेऱ्यात कैद करण्याचा प्रयत्न करत होते. माझ्यासोबत माझे सहकर्मचारी सुद्धा हातात चहा आणि कॉफी घेऊन मस्तपैकी हा नजारा पाहत होते. मला ना ह्यावेळेस छान भजी खावीशी वाटत होती. काही असो, जरा वातावरण थोडं थोडं गार व्हायला लागलं, जरा टेम्परेचर पडायला लागलं की मला मात्र भजी खावीशी वाटते. आपल्या संस्कृतीत हे फार छान आहे. आपण त्या त्या ऋतूनुसार आपल्याकडे ते ते वेगळे वेगळे आयटम्स असतात त्या त्या ऋतूत खाण्यासाठी.
That's pretty unique around here.
It was very unique.
I can I can count on two hands the snow days I've had here.
Yeah.
Growing up, yeah, yeah, yeah. Not very often.
Well, it's snowing heavy, isn't it?
Yeah. It looks nice.
Yeah, it really does.
ऑफिसमध्ये हाच चर्चेचा विषय होता की ॲबेरिस्टविथमध्ये किती रेअरली snowfall होतो. बरं ते जाऊन द्या, हे दोघं जण मात्र मला snowfallचा छान आनंद घेताना दिसत होते. एक बरं आहे की इथे जास्त snowfall होत नाही, कारण मग ज्यांच्या गाड्या आहेत त्यांना त्यांच्या गाड्यांवरून स्नो काढायला, तो स्नो साफ करायला खूप कसरत आणि खूप मेहनत घ्यावी लागते. जवळजवळ एक तास snowfall, बर्फवृष्टी झाली आणि मग एका तासाने everything was back to normal. असं वाटणारच नाही की इथे काही वेळापूर्वी snowfall होत होता. ह्या दोघांची खाणं शोधण्याची ऍक्टिव्हिटी मात्र तशीच चालू होती. बर्फ पडतानाही ते हेच करत होते आणि बर्फ पडून झाल्यावर सुद्धा ते हेच करत आहेत. ह्यांच्यासारखं मला सुद्धा केव्हा असं वाटलं की केव्हा घरी जाते आणि छान काहीतरी काहीतरी गरमागरम करून खाते. अगदी वरण भात सुद्धा अगदी गरमागरम खायचा होता. सूर्याच्या इथे काही छटा जरी दिसतायत तरी वातावरण अगदी गारठून गेले. थंडगार वारा वाहत होता. गार वाऱ्यासोबत जशी विंटर्स जवळ येत आहेत तस तशी इथे संध्याकाळ सुद्धा लवकर होते. अशा गार वातावरणात ना नुसतं एक छान उबदार पांघरूण घेऊन झोपावंसं वाटतं आणि सकाळी पहाटे लवकर जाग सुद्धा येत नाही. झोपेचा हा सुंदर आणि आरामदायी विषयाची सुरुवात होताच मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. मी आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.